ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये सायलीने खूप मुळाशी जात पूर्णाजीच्या समोर आता एका सत्याचा उलगडा करताच पूर्णाजीला धक्का बसलाय. कारण या सगळ्यामध्ये पूर्णाजीने सायलीची एका गोष्टीसाठी मदत मागितली आणि ज्या वेळेला सायलीने ती मदत पूर्ण करताच जे सत्य पूर्णाजीच्या समोर आले, त्यानंतर पूर्णाजीच्या पायाखालची जी जमीन हादरले, त्यानंतर पूर्णाजीने जो निर्णय घेतलाय त्यामध्ये प्रिया कशी अडकले आणि असं कोणतं सत्य आहे की जे या सगळ्यामध्ये आता पूर्णाजीच्या समोर आलंय, नक्की काय घडलंय सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता प्रतिमा गेल्यावरती पूर्णाजी कल्पनाला सांगते की काहीही झालं तरीसुद्धा आपल्याला लवकरात लवकर आता बरं करायला पाहिजे ते म्हणजे प्रतिमाला. त्यावरती मला असं वाटते की आपण अर्जुनच्या बायकोची मदत घेऊया, कारण याच्या आधी सुद्धा तिने या सगळ्यामध्ये आता आपल्याला मदत केली होती आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटते की आपण अर्जुनच्या बायकोची मदत घेऊन या सगळ्यामध्ये आता तिला तिला एकदा आपण संधी देऊया, परत एकदा तिला आपण या सगळ्यामध्ये बरं करण्यासाठी सांगूया प्रतिमाला. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, ठीक आहे, यासाठी आपल्याला तिच्याशी बोलायला लागलं तरीसुद्धा चालेल, आपण तिच्याशी बोलूया आणि तिच्याशी बोलून आता आपण ठरवूया काय करायचं ते. कारण ज्या वेळेला प्रतिमा घरामध्ये आली होती तेव्हा तिची अवस्था काय होती आणि त्यानंतर मग तिची अवस्था आपण पाहिलेली आहे सुधारलेली. त्यामुळे मला वाटते की तुम्ही जे काही म्हणताय ना त्याच्यामध्ये नक्कीच सायली आपली मदत करू शकते. असं म्हणत मग आता पूर्णाजी आणि इकडे प्रतिमा प्रतिमाला बरं करण्यासाठी कल्पना आणि पूर्णाजीचं ठरतं की काहीही झालं तरी आपण प्रतिमाच्यासाठी सायलीची मदत घ्यायची. आणि त्यानंतर मग आता पूर्णाजी सायलीसोबत बोलायला तयार. पूर्णाजी सायलीला सांगते, हे बघ, मागच्या वेळेला तू जेव्हा प्रयत्न केले होतेस त्यावेळेला प्रतिमाची तब्येत बरे होण्याचे अनेक चान्स निर्माण झाले होते. मला असं वाटते की पुन्हा एकदा त्याच जोमाने प्रयत्न करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कल्पनासुद्धा म्हणायला लागते, हो, आम्हाला सगळ्यांनाच असं वाटतंय की या सगळ्यामध्ये तू जर का प्रतिमाला बरं करण्यासाठी प्रयत्न केलास तर नक्कीच हा प्रयत्न यशस्वी होईल. असं म्हटल्यावर ती सायली खूपच खुश होते आणि ती आता या गोष्टी ऐकते आणि ठीक आहे, आपण क प्रतिमा त्यांना बरं करण्यासाठी जे काही करता येईल ते करूया. आणि त्यानंतर मग ती अर्जुनला सगळं सांगत असते. ती अर्जुनला सांगत असते घडलेला प्रकार, ती अर्जुनला सांगत असते कशा पद्धतीने आता पूर्णाजीने तिला आता प्रतिमा आत्याची जबाबदारी सोपवले आणि डॉक्टरांसोबत बोलून प्रतिमाला बरं करण्याचं तिच्यावर जबाबदारी दिली. हे आता प्रिया ऐकते आणि प्रिया विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा त्या प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे वळ गेल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स खूपच वाढलेला आहे. पण ही कॉन्फिडन्स मी आता याच्या पुढे अति वाढू देणार नाहीये, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिचा जर का हा कॉन्फिडन्स असाच वाढत राहिला तर मात्र माझ्यासाठी ही गोष्ट जरा जास्तच धक्कादायक आहे. कारण या गोष्टी जर का अशाच होत राहिल्या तर मात्र आता या सगळ्यामध्ये ही प्रतिमा जास्त शेफारेल आणि शेफारलेली प्रतिमा मग मात्र मला खूप मोठी डोईजड होईल. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये विचार करते की प्रतिमाला मला डाऊन करायलाच पाहिजे, काय करता येईल काय कर. त्यानंतर ती नागराजसोबत महिपतकडे जाते आणि लवकरात लवकर या सगळ्यामध्ये आपल्याला या प्रतिमाची स्मृती घालवायला पाहिजे, नाहीतर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो. तिच्या चेहऱ्यावरचे वांग गेल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलाय. यावरती तो म्हणतो मग बघ ना तुला जे काही करता येईल ते सगळं कर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते ठीक आहे, या नागराज काकांना सांगा, मुळातच यांनी या सगळ्यामध्ये आता औषधं जी चालू केलेली आहेत ती औषधं व्यवस्थितरित्या ते देत नाहीयेत. त्यावरती महिपत म्हणतो लवकरात लवकर औषधं सुरू कर. यावरती महिपत म्हणतो पण तू औषधं आणून देणार होतीस ना? प्रिया सांगते हो, मी आजच घरी येते आणि आजच तुम्हाला ती औषधं देते. असं म्हणत प्रिया आता ती औषधं घेऊन घरी यायला निघणार असते. पण त्याच वेळेला इकडे आता ती प्रतिमासाठी औषध घेऊन येते. प्रतिमासाठी औषध घेऊन आल्यावरती ती प्रतिमाला सांगा, आई तुझ्यासाठी औषध आणलेत, ही औषधं घे. त्यावरती प्रतिमा म्हणते हे बघ, मी ना आता डॉक्टरांनी सांगितलेली औषधं चालू केलेली आहेत, कोणतीही दुसरी औषधं आता मला घेण्यासाठी बंदी करण्यात आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते म्हणजे म्हणजे तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी तुझी मुलगी नाही आहे का की तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे? यावरती आता प्रतिमा थोडीशी गडबडते. गडबडलेली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता रडायला लागते आणि त्यावरती सुमन म्हणते तन्वी अगं असं काय करतेस तू? तुला या सगळ्यामध्ये आता हे असं बोलायची काय गरज पडले? म्हणजे काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता वहिनी साहेब तुला सांगतायत ना, वहिनी सांगतायत ना तुला की त्यांना ही आत्ता औषधं नाही घ्यायची आहेत, मग तू यांच्यावरती फोर्स का करतेस? यावरती प्रिया सांगते लवकरात लवकर ही औषधं तुम्हाला घ्यायलाच लागतील, कारण काही झालं तरी सुद्धा ही औषधं घेतली तरच तू बरी होशील ना, नाहीतर तू बरी कशी होशील? यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच प्रतिमा मी घेईन ती औषधं, तू ठेव. पण त्याच वेळेला अचानकपणे रविराज आल्यामुळे मग मात्र आता प्रियाला या सगळ्यामध्ये पर्याय नसतो. काहीही झालं तरी प्रियाला या सगळ्यामध्ये ती औषधं तिकडे ठेवता येत नसतात आणि ती आता ती औषधं घेऊन निघून येते. प्रिया विचार करते नाही नाही, हा सगळा खूपच मोठा गडबडीचा प्रकार झालाय, म्हणजे जर का हिला आता मी औषधं दिली नाही तरी पण प्रॉब्लेम आहे आणि हिला औषधं दिली तरी सुद्धा प्रॉब्लेम आहे. काय करायचं काय करायचं नाही, आता या गोष्टींची खूप मोठी तिच्या मनामध्ये गोंधळ चालू असतो. मग त्याच गडबडीत ती आता ते औषधचं पॅकेट आपल्याकडे ठेवते. परत ज्या वेळेला ती औषधचं पॅकेट आता आपल्याकडे ठेवून येते त्यावेळेला ते आता आपल्या रूममध्येच असतं तिच्या.
आणि त्यानंतर खरा सुरू होतो इकडे गेम. आता इकडे आदल्या रात्री प्रतिमाने सायलीला फोन करून सांगितलेलं असतं की तन्वी इकडे आली होती आणि मला औषधं घेण्यासाठी फोर्स करत होती, कारण आता डॉक्टरांनी सांगितल्याशिवाय कोणतीही औषधं तुम्ही घ्यायची नाही असं आता तिला ड सायलीने सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये ती आता सायलीला सगळ्या अपडेट देत असते. सायलीला ज्या वेळेला ती अपडेट देत असते तेव्हा सायलीला तिने आता प्रियाने जे काही औषधं आणली होती त्याबद्दलचं सत्य सांगितलेलं असतं. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी खरा तमाशा सुरू होतो. प्रियाला या सगळ्यामध्ये आता सायली बोलवते आणि सायली सगळ्यांच्या समोर इकडे प्रियाला सांगायला लागते की लवकरात लवकर आता इकडे समोर येतो प्रिया. असं म्हटल्यावरती प्रिया ज्या वेळेला समोर येते त्यावेळेला मग आता इकडे सांगायला लागते लगेचच सायली की काल रात्री तुझ्या रूममधून मला ही औषधं सापडली होती. ही औषधं ज्या वेळेला तुझ्या रूममध्ये मला सापडली ना, ही औषधं मी या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांना दाखवली होती. ज्या वेळेला डॉक्टरांना औषधं दाख त्यावेळेला त्याच्यामधली ही औषधं ही मानसिक संतुलन बिघडवणारी आहेत. यावरती पूर्णाजी म्हणते काय? त्यावरती अर्जुन म्हणतो हो, बरेच दिवस आम्ही हे सोच म्हणजे सर्च हंट आमचं चालूच होतं. यावरती प्रिया म्हणते तू माझ्या रूममध्ये का आलीस? यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, तुझ्या रूममध्ये तुझ्या रूममध्ये येण्यापेक्षा जास्त महत्त्वाची गोष्ट इकडे घडलेली आहे, ते म्हणजे तुझ्या रूममध्ये आम्हाला काय सापडलं हे. यावरती फ्लॅशबॅकमध्ये जात आता सायली सांगायला लागते काल प्रतिमात्यांचा फोन आला होता आणि प्रतिमात्यांनी ज्या वेळेला मला सांगितलं की तन्वी त्यांच्या इथे जाऊन फोर्स करत होती त्यांना आता कसली तरी औषधं घेण्यासाठी, मग अर्जुन सर आणि मी रात्रीच्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये गेलो आणि ती औषधं शोधून आणि हीच ती औषधं हीच ती औषधं तुम्ही बघू शकता, याच्यामुळे मानसिक संतुलन बिघडतं. आता मात्र चिडलेला प्रताप म्हणतो तन्वी तू प्रतिमाला ही औषधं द्यायची गरजच काय पडली होती तुला? का बरं तू प्रतिमाला ही औषधं दिलीस? यावरती प्रिया ततपप करायला लागते, नाही मी का ही औषधं देईन, मी ही औषधं दिलीच नव्हती, माझ्यावरती खोटा आरोप करण्यात येतोय, मी नाही हे केलं. यावरती आता इकडे सांगायला लागतो प्रताप, मग ही तुझ्या रूममधून औषधं कशी काय सापडली, मला सगळं सत्य सांग. यावरती मग आता इकडे लगेचच प्रिया कडबडते आणि त्यावरती मग आता लगेचच सायली सांगायला लागते इतकंच करून मी थांबलेले नाहीये, मी श्रद्धा डॉक्टरांना कॉल केला होता की ही औषधं कुठे आसपास आहेत का, जी औषधं ते देतात बरं करण्यासाठी त्याच्या आसपासची जर ही औषधं असतील तरीसुद्धा या सगळ्यामध्ये चालेल की ते हा ब्रँड नाही मिळाला तर ती औषधं, पण त्यांनी मला सांगितलं की ही अपोजिट औषधं आहेत. यावरती अश्विन म्हणतो बघू दे. आता अश्विन स्वतःच घरचा डॉक्टर असल्यामुळे मग मात्र आता काही पुढे बोलायला चान्सच राहत नाही. काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता अश्विन ती औषधं पाहतो आणि बघू मला औषधं असं म्हणत अश्विन ती औषधं घेतो. अश्विनने औषधं घेतल्यावरती त्यानंतर मग तो म्हणतो बरोबर आहे, ही औषधं तीच आहेत, म्हणजे मेंटल स्वास्थ्य तुमचं बिघडवणारी ही औषधं आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो. प्रिया गडबडते, नाही मला नाही माहिती मग ही औषधं कशी आली. यावरती मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे तुला जर का माहीत नाहीये तर तू जिथून औषधं आणलीस ना त्यांनी तुला चुकीची औषधं दिली असतील तसं सांग. यावरती प्रिया गडबडते, त त प प करायला लागते आणि ती सांगते हो असेल चुकीची औषधं. पण सायली इथेच गप्प बसणाऱ्यातली नाहीये. सायलीचा मास्टर प्लॅन आता खरा पुढचा आहे, कारण तिने या सगळ्यामध्ये ऑलरेडी ऑलरेडी आता इकडे रविराज आणि आता प्रतिमाला फोन करून बोलवून घेतलेलं असतं, कारण रविराजांना ही सगळी माहिती देऊन तिने आता अजून महत्त्वाची माहिती मागवलेली असते. तोपर्यंत हे सगळा ड्रामा चालू असतात रविराज आलेले आहेत आणि तन्वी खोटारडे म्हणजे या सगळ्यामध्ये हे आता तू जे काही करतेस ना हा ड्रामा आता बंद कर, कारण ही औषधं तू फक्त आत्ताच दिलेली नाहीयेस, याच्या आधीसुद्धा प्रतिमाच्या इथे मला गोळ्यांचे रॅपर सापडले. आम्ही विचार करतोय की प्रतिमाची तब्येत आता का सुधारत नाहीये, का सुधारत नाहीये, तर या सगळ्यामध्ये कारणीभूत तू आहेस, म्हणून हे गोळ्यांचे रॅपर घेऊन मी आलेलो आहे आणि म्हणूनच मी माझ्यासोबत डॉक्टरांना हे दाखवून आलोय. का हे सगळं केलंस याचं मला उत्तर पाहिजे. काय नक्की घडलेलं आहे किंवा काय नक्की झालेलं आहे हे सगळं सत्य मला सांग, त्याशिवाय त्याशिवाय तुला मी सोडणार नाही. यावरती प्रतिमा येते आणि आत्ता मला सगळ्यांना सांगायचं आहे, ज्या वेळेला मी आजारी होते त्यावेळेला सुद्धा आता ही मला प्रत्येक वेळेला चुकीची औषधं द्यायची आणि प्रत्येक वेळेला मला आता त्रास देण्याचा प्रयत्न करायची, दाबून मारून मुटकून मला आई म्हण आई म्हण असं आता मला सांगत राहायची. आणि त्यावेळेला सायली कधीही माझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ही सायलीला माझ्यापासून दूर ठेवायची. त्याच वेळेला मला खरं तर या सगळ्यामध्ये आता हिचा संशय आला होता, पण तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तिला काहीही बोलले नाही. पण ज्या वेळेला गोळ्या ज्या वेळेला चुकीच्या होती काल तिने फोर्स केला म्हणून मी सायलीला या गोष्टी सांगितल्या. त्यावरती आता इकडे चिडलेले रविराज त्या माणसाने ज्या माणसाने तिला आता गोळ्या दिलेल्या असतात त्याला घेऊन येतात आणि बोल, कुणी तुला गोळ्या द्यायला सांगितल्या होत्या, कुणी ह्या चुकीच्या गोळ्या की तू मुद्दामहून दिल्यास, काय घडलंय खरं खरं सांग. त्यावरती तो म्हणतो नाही मला चुकीच्या गोळ्या नाही, तर या मॅडमनीच येऊन माझ्याजवळ सांगितलं की मला अशा अशा गोळ्या पाहिजेत म्हणून मी तशा तशा गोळ्या दिल्या, बाकी मला काहीही माहिती नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सगळ्यांच्या समोर सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात की हिने मुद्दामच या गोळ्या दिलेल्या आहेत. त्यावरती प्रतिमा म्हणते, का कुठच्या जन्मीचं वैर तू माझ्याशी काढत होतीस, मी असं तुझं काय बिघडवलं होतं की ज्याच्यामुळे तू या सगळ्यामध्ये मला आता या गोळ्या देत होतीस. असं म्हणत प्रतिमा चांगली चिडलेली असते आणि चिडलेली प्रतिमा या सगळ्यामध्ये आता इकडे थोबाडीत द्यायला तिच्या येते. बरं आता हे सगळं चालू असताना रविराज म्हणतात, थांब प्रतिमा, आपल्याला खरं तर आता हिला मुलगी म्हणायची सुद्धा लाज वाटली पाहिजे. मी एक गोष्ट सांगू का, या सगळ्यामध्ये जर का आता ही आपली मुलगी असेल तर ही अशी गोष्ट नक्कीच करू शकत नाहीये. मला तर संशय यायला लागलाय की ही आपली मुलगी आहे किंवा नाही. मला वाटतंय आत्ताच्या आत्ता चल, तुझी डी एन ए टेस्ट केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये.
माझी मुलगी अशा बाबतीत या सगळ्या गोष्टी काही करू शकत नाहीये. ही गोष्ट मात्र आता मला चांगलीच पटलेली आहे आणि त्यासाठी मी डी एन ए टेस्ट केल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना, प्रतिमा दोघीजणी हादरतात आणि आम्हीच तर सायलीला या सगळ्यामध्ये ही गोष्ट करण्यासाठी सांगितली होती, पण या गोष्टी या थराला असं खरंच आम्हाला वाटलं नव्हतं की तन्वी या थराला जाईल आणि या थराला जाऊन आता तन्वी इतकी सगळी कारस्थानं करेल. आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालती हो. माझ्या प्रतिमाला वेड ठरवणारी ही मुलगी, ही मुलगी आता इकडे मला माझ्या आयुष्यातच नको आहे. माझ्या मुलाची बायको बनून आलीस, ते सुद्धा आमची फसवणूकच इथे सुद्धा तू केलीस. मला तर खरंच कळत नाहीये की हे सगळं जे काही चाललंय ते काय चाललंय. ही मुलगी घरात नको आहे. यावरती मग आता चिडलेली प्रिया सांगायला की नाही नाही बाबा, हा माझ्या विरुद्धच कटकारस्थान आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी हे ऐकून घेणार नाही आणि मी हे ऐकून घेणार नाही. यावरती आता रविराज तिच्या थोबाडीत थाडकन देतात आणि बाद झालं आता सगळा ड्रामा आणि फरफटत तिला या सगळ्यामध्ये बाहेर हाकलून देतात. प्रियाचं सत्य समोर आलेलं आहे.